नागपूर शहरात एका हॉटेल मॅनेजरचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हा इसम महिलांचे अश्लील व्हिडिओ तयार करीत होता. सोशल मीडियावर याचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी वेळीच कारवाई करीत त्याला अटक केली आहे. धंतोली पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे मोठा गैरप्रकार उघडकीस आला आहे. पाहूया या स्पेशल रिपोर्टमध्ये.
कर्नाटकचा रहिवाशी श्यामकुमार हा नागपूरमधील एका हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून कार्यरत होता. त्याने महिलांचे अश्लील व्हिडिओ बनवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सोशल मीडियावर त्याचा अश्लील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर धंतोली पोलिसांनी तातडीने कारवाई करत त्याला अटक केली. बजाजनगर आणि धंतोली पोलिसांच्या संयुक्त मोहिमेत हा आरोपी सापडला. पोलिसांनी तपास सुरू केला असून इतर महिलांचे व्हिडिओ तर काढले नाहीत ना, याचा शोध घेतला जात आहे. नागपूर झोन 2चे डीसीपी राहुल मदने यांनी याबाबत माहिती दिली आहे.
के सामने का जो एरिया है, जो बजाज नगर और धंतोली पुलिस स्टेशन के हद में आता है, वहाँ एक आदमी है जिसका नाम शांत कुमार है, जो बेसिकली कर्नाटक का है और ली मेरिडियन होटल में जो पिछले 6 मंथ से काम कर रहा है, तो उसने कुछ ऐसा अश्लील कृत्य किया जिसका जो समाज माध्यम से वो वीडियो वायरल हुआ था और उसके अनुसार कल पुलिस ने उसकी गाड़ी के नंबर के सर्च किए और उसको आज धंतोली पुलिस स्टेशन ने अरेस्ट किया है और वो बजाज नगर में हैंड ओवर किया जाएगा. उसकी पार्श्वभूमि हम सर्च कर रहे हैं. उसमें मोबाइल में कुछ अश्लील वीडियो भी है, रिकॉर्डिंग भी है, तो वो भी हम सर्च करेंगे, वो उसने कहाँ निकाले हैं और कहाँ के और कब के हैं. नाही, याच्यामध्ये जर पाहिलं की काल एक समाज माध्यमामार्फत आम्हाला काही व्हिडिओ प्राप्त झाले. त्याच्यामध्ये एक आरोपी जो आहे, ज्याचं नाव शांतकुमार आहे, जो की मूळचा हा कर्नाटकचा आहे आणि काही दिवसापासून या ठिकाणी ली मेरिडियन हॉटेलमध्ये तो मॅनेजर म्हणून गेले 6 महिने त्या ठिकाणी काम करतो आणि काही काल महिलांकडे बघून त्यांनी मास्टरबेट करण्याचा जो प्रयत्न केला आणि अतिशय अतिशय अश्लील असं कृत्य त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यावरून जे आम्हाला माहिती मिळाली, त्याच्या गाडीच्या नंबरवरून आमची पथकं सकाळपासून त्याचा शोध घेत होती आणि त्याला आपण सध्या ताब्यात घेतलेला आहे. संबंधित जी फिर्यादी आहे ते बजाजनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी गेलेले आहे, परंतु आम्ही सकाळीपासूनच जेलच्या समोर झालेले हे कृत्य अतिशय अश्लील प्रकारचे हे केलेलं कृत्य आहे. सार्वजनिकरित्या त्यांनी बेशिस्त वर्णन आणि इतर ह्याच्यानुसार विनयभंग यानुसार गुन्हा दाखल करायची प्रोसेस बजाजनगर या ठिकाणी होईल. सध्या आरोपी बजाजनगर आणि धंतोली पोलीस स्टेशन त्याचा शोध घेत होता आणि आम्हाला तो आरोपी सकाळी मिळून आलेला आहे आणि पुढील आम्ही कायदेशीर कारवाई त्याच्यावर करत आहोत. त्या संबंधी आपण तपास करत आहोत. त्याचा मोबाईलचाही तपास केला, त्याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला आढळून आल्यात की तो थोडासा त्या संबंधी अश्लील कृत्य करण्यासंबंधी विकृत असावा किंवा त्या सवयीचा प्राथमिकदृष्ट्या तो दिसून येतो. नाही, आम्हाला समाज माध्यमांमार्फत हा व्हिडिओ प्राप्त झाला. त्यानंतर Dhantoli police station, Bajajnagar police station हे दोन्ही ॲक्टिव्ह होऊन आम्ही ॲक्टिव्हरित्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. प्राथमिकदृष्ट्या तसंच त्याचं स्वरूप आहे, परंतु अधिक खोलात जाऊन इतर काही त्यांनी कोणाचे व्हिडिओ बनवले आहेत का किंवा कुणासोबत असं इतर व्हिडिओ आहेत का याच्या संबंधी आम्ही पुढील तपास करत आहोत.
महिलांच्या सुरक्षिततेकरिता ही घटना अत्यंत गंभीर मानली जात आहे. आरोपीवर कठोर कारवाईची मागणी आता नागरिकांकडून होत आहे. नागपूर पोलिसांनी वेळीच केलेल्या कारवाईमुळे हा विकृत इसम पोलिसांच्या ताब्यात आला आहे. पुढील तपास सुरू असून आणखी काही प्रकरण समोर येतात का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पुढील अपडेट करिता पाहत रहा सिटी न्यूज.